नमस्कार. गीतारहस्य प्रस्तावना. गीतेच्या महासागरात बुडी मारून आजपर्यंत अनेकांनी तेजस्वी रत्ने बाहेर काढली आहेत. त्यांचा मुकुटमणी शोभावा असा ग्रंथ म्हणजे गीतारहस्य. हा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी मंडाले येथील तुरुंगात असताना लिहिला. तेथे कच्ची टिपणे काढून तेथून सुटून पुण्यात आल्यावर त्यांनी तो प्रसिद्ध केला. आधीच गीतेसारखा जगन्मान्य ग्रंथ आणि त्यावर लोकमान्यांची टीका म्हणजे जणू सोने पे सुहागा. टीका केली म्हणजे एखाद्याने एखाद्या गोष्टीला नावे ठेवली असं समजलं जातं, पण इथं लोकमान्यांनी गीतेवर टीका केली याचा अर्थ त्यांचे मनोगत, त्यांचे मत मांडले या अर्थी हा शब्दप्रयोग वापरला आहे. गीता ही कर्मयोगाचा पुरस्कार करण्यासाठीच सांगितली आहे असे मत लोकमान्यांनी या ग्रंथात ठासून मांडले आहे. गीतेवर असा वेगळा विचार करणे हे केवळ लोकमान्यांच्या अलौकिक प्रतिभेलाच शक्य आहे हे ग्रंथ अभ्यासला की लक्षात येते. स्वकीयांबरोबर युद्ध करणे हे मोठेच कुकर्म म्हणून खिन्न झालेल्या अर्जुनाला युद्धास प्रवृत्त करण्यासाठी गीता जर सांगितली असेल तर गीतेत ब्रह्मज्ञानाने किंवा भक्तीने मोक्ष कसा मिळवावा याचं विवेचन कशाला, अशी शंका त्यांच्या मनात येत होती. आणि त्यावेळी उपलब्ध असलेल्या टीका वाचून त्यांच्या मनाचं समाधान झालं नाही, म्हणून त्यांची शंका उत्तरोत्तर बळावू लागली आणि त्यामुळे केलेल्या विचारमंथनातून हा ग्रंथ तयार झाला. त्या काळात गीतेवर असा वेगळा विचार करून त्यावर ग्रंथ प्रसिद्ध करणे हे मोठे धाडसाचे काम होते. लोकमान्यांसारख्या निधड्या छातीच्या विचारवंतालाच हे शक्य होते. या ग्रंथाची प्रथमावृत्ती तीन हजार प्रतींची होती हेही एक धाडसच. परंतु लोकमान्यांचा जनमानसावर प्रभावच असा विलक्षण होता की अल्पावधीतच सर्व प्रती संपल्या.
या ग्रंथाला गीतारहस्य असं नाव का दिलं याबद्दल लोकमान्य सांगतात, कृष्णाच्या बोलण्याचा रोख नीट लक्षात न आल्याने तिसऱ्या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकात अर्जुन म्हणतो, मला दोन चार मार्ग सांगून घोटाळ्यात न पाडता जो श्रेयस्कर असेल असा एकच मार्ग मला सांग. अर्जुनाच्या या विनंतीनुसार सांगितल्या गेलेल्या गीतेत एकच विशिष्ट मत प्रकट झाले असले पाहिजे. ते कोणते हे मूळ गीतेचा अर्थ लावून मला पाहायचे होते. सारांश, गीतेत खरोखरच जे रहस्य आहे ते उलगडून सांगण्यासाठीच हा ज्ञानयज्ञ करण्यास मी प्रवृत्त झालो आहे. पूर्वीच्या काळी एखादी पवित्र गोष्ट करायची झाली की त्याला यज्ञ करणे असं म्हणायची पद्धत होती. त्याला अनुसरून लोकमान्य मी ज्ञानयज्ञ करण्यास प्रवृत्त झालो आहे असं म्हणतात. आगामी भागांमधून लोकमान्यांचे मनोगत जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करूयात. क्रमशः. वाचक स्वर सुषमा करंदीकर.